प्रयत्न करताना चुकणं यात चुकीचं काहीच नसतं, पण त्या चुकांमधून काहीही न शिकणं याहून मोठी चूक कोणतीच नसते. हॅलो वॉरियर्स, मी सुप्रिया आणि तुम्ही पाहत आहात WARRIOR OFFICER educational platform, फक्त लढण्याची नव्हे जिंकण्याची तयारी. कंबाईंड ग्रुप बीची पूर्वपरीक्षा जी आहे ती नुकतीच पार पडलेली आहे आणि आत्ता सगळीकडे फक्त कट ऑफची चर्चा आहे. याच्यामध्ये ज्यांचा हायेस्ट स्कोअर आहे असे विद्यार्थी मुख्य परीक्षेच्या अभ्यासाला लागले सुद्धा, पण ज्यांना असं या मार्केटमधल्या चर्चा ऐकून असं वाटतंय की आपण काठावरती आहोत, असे विद्यार्थी मात्र ना धड मेन्सची तयारी करत आहेत ना धड ग्रुप सीची तयारी करत आहेत, मध्येच अडकून पडलेत. आणि मग थोडा वेळ जाऊ द्यावा म्हटलं, या गोंधळातून मुलांना थोडंसं रिलॅक्स होऊ द्यावं म्हटलं आणि मग हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले. सो आजच्या व्हिडिओमध्ये आपण कंबाईंड ग्रुप बीचा safe स्कोअर काय असू शकतो आणि ग्रुप सीसाठी पुढची तयारी करताना अशा कुठल्या चुका आहेत ज्या तुम्ही ग्रुप बीला केल्यात त्या तुम्हाला टाळायच्या आहेत, त्याच्याबद्दल बोलणार आहोत. सो safe स्कोअरचा जर विचार केला तर मी काही कट ऑफबद्दल प्रिडिक्शन वगैरे देणार नाही आहे, कारण अर्थातच मी काही एवढी मोठी तज्ज्ञ एक्सपर्ट नाही आहे की मी त्याच्याबद्दल बोलेन. पण हां, जी काही रेंज आहे स्टुडंट्सच्या स्कोअरची, एकूण जागा, पाठीमागच्या वर्षांचा काही कट ऑफ आणि आत्ता झालेले बदल, या सगळ्याचा जर विचार केला तर ओव्हरऑल जी चर्चा सुरू आहे त्याच्यानुसार 55 ±2 असा आपण कट ऑफ जो आहे ओपन मेलसाठीचा तो कन्सिडर करू शकतो. आणि मग त्याच्यानुसार तुम्ही तुमच्या कॅटेगरीचा जो कट ऑफ आहे, कट ऑफ म्हणण्यापेक्षा मी म्हणेन safe स्कोअर मेन्सची तयारी करण्यासाठी तो बाकीच्या कॅटेगरीचा जो असेल तो तुमचा तुम्ही समजून घेऊ शकता. ठीक आहे, मग जर तुम्ही या रेंजमध्ये असाल किंवा नसाल तर पुढची तयारी करताना तुम्हाला 1% जरी असं वाटत असेल की येस आपण मेन्ससाठी क्वालिफाय होऊ, तर तुम्ही मेन्सच्या तयारीला कसलाही वेळ वाया न घालवता लागायला पाहिजे. अर्थात तुम्ही ते लागले पण असाल, एक आठवडा झाला ऑलमोस्ट एक्झामला. ग्रुप सीची तयारी करताना बरीच मुलं अजूनही संभ्रमामध्ये आहेत की एक्झॅक्टली काय अभ्यास करायचा कळत नाही आहे, किंवा ग्रुप बीला जो काही मुलांचा स्कोर आलेला आहे तो पाहिल्यानंतर एक भीती बसली आहे मनात की ग्रुप सीला कसं होईल, मग एवढा हाय स्कोर जातोय मुलांचा, मग आपलं होईल की नाही, आपला स्कोर तर इतका कमी आला आहे. हे सगळं जे आहे याच्यातून थोडंसं बाहेर येण्याची वेळ आहे. मी याच्यापूर्वी एक व्हिडिओ अपलोड केला होता, त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलं होतं की 75+ प्रश्नांचा जो सोर्स आहे तो तुम्हाला PYQमध्ये आढळतो. जर तुम्ही PYQ properly केलेले असतील, त्याचं विश्लेषण प्रॉपरली केलेलं असेल तर तुम्हाला PYQमधून कालच्या पेपरमधले बरेचसे प्रश्न जे आहेत 75+ जे मी म्हटलं तेवढे क्वेश्चन्स तुम्ही सॉल्व्ह करू शकत होता. इवन मॅथ्स रिझनिंगचे तर I think 2022 वर 23चा जो मेन्सचा पेपर झालेला आहे त्याच फॉर्मॅटमधले क्वेश्चन्स तुम्हाला इकडे पाहायला मिळाले.
मग आपण कुठेतरी तयारीमध्ये कमी पडतोय हे आपल्याला समजलं पाहिजे. दुसरा मुद्दा हा आहे की पूर्व परीक्षा ही तुमच्या अभ्यासाची परीक्षा नाहीच आहे मुळात. तुम्हाला ज्या प्रश्नपत्रिकेवरती तुमच्या अभ्यासक्रमामध्ये ज्या सूचना दिलेल्या असतात किंवा एकूणच तुम्ही उत्तरपत्रिकेवरच्या सूचना वाचल्या, सिलेबस व्यवस्थित वाचला तर एक गोष्ट लक्षात येते. आयोगाने जे निगेटिव्ह मार्किंग ठेवलेलं आहे ते यासाठी नाही ठेवलं की तुम्हाला किती येतंय हे आयोगाला चेक करायचं आहे. आयोगाने ते निगेटिव्ह मार्किंग याच्यासाठी ठेवले की ज्यावेळेला तणावाची परिस्थिती असते त्यावेळेला तुम्ही किती कमीत कमी चुका करता, कारण तुम्ही चुका केल्या की तुम्हाला पेनल्टी बसते, तुमचे मार्क्स जे आहेत ते निगेटिव्हमध्ये जातात. सो ज्यावेळेला तुम्ही अधिकारी बनाल त्यावेळेला तुम्हाला कितीतरी अशा सिच्युएशन्स फेस कराव्या लागणार आहेत ज्यावेळेला तुम्ही तणावाच्या परिस्थितीमध्ये असाल आणि माणूस नेहमी अशा सिच्युएशनमध्ये चुकीचे निर्णय घेतो. हे जे काही तुमचे निर्णय घेण्याची क्षमता आहे, जे काही तुम्ही चुकीचे निर्णय घेता ते तुम्ही किती कमीत कमी घेता हे आयोगाला तपासायचं असतं. त्यामुळे मी किती अभ्यास केला आहे, माझं किती पाठांतर आहे, माझे किती पुस्तकं पाठ आहेत हे मॅटर करत नाही. त्या एका तासामध्ये तुम्ही काय केले हे फार जास्त मॅटर करतं. कारण असे विद्यार्थी आहेत अगदी साधे साधे प्रश्न जे बेसिकमध्ये जातात अगदी ते प्रश्नसुद्धा चुकवून आलेले आहेत. कारण पेपर उघडला, करंट अफेअर्सची मी फार तयारी केली होती, बापरे करंट अफेअर्स मला मी जे तयार केले त्यातून काहीच नाही आलं. कॉन्फिडन्स इतका लो झाला की पुढचे प्रश्न सोडवताना भीती वाटायला लागली आणि मग ज्या प्रश्नांची उत्तर आपल्याला माहिती आहेत, जे प्रश्न इझी लेवलचे आहेत ते प्रश्नसुद्धा चुकले. असेही स्टुडंट आहेत. एक विद्यार्थी गावाकडे राहून कुठलेही क्लासेस नाही, सेल्फ स्टडी केलेला आहे, पण तरीसुद्धा 65 स्कोअर आहे. 100 डेज चॅलेंजमधले स्टुडंट आहेत ज्यांचा स्कोअर 60+ आहे. पण जे हायेस्ट स्कोअरवाले असतात किंवा अगदीच कमी स्कोअरवाले असतात हे स्टुडंट मेरिट ठरवत नाहीत. जो काही म्हणजे ॲव्हरेज स्कोअर जो असतो त्याच्यानुसार मेरिट ठरतं, त्यामुळे तो तुमचा स्कोअर असायला पाहिजे. आता दुसरा मुद्दा येतो की ग्रुप सीची तयारी करताना काय बेसिक गोष्टी आहेत ज्यांची काळजी तुम्ही आत्तापासून घ्यायला पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं तर तुमचा स्टडी प्लॅनिंग असेल किंवा बाकी गोष्टी असतील या तर तुम्ही करतायच. दुसरा एक मुद्दा आहे की प्लॅनिंग इतकं सगळं झालं आहे, सगळीकडून प्लॅन मिळत आहेत, पण फॉलो काहीच होत नाही आहे, आमचं स्वतःचं असं काहीच इनपुट नाही आहे आणि आमचा रिझल्ट येत नाही आहे. सो या गोष्टींची थोडी काळजी घ्यायची. याच्यात जे काही मुद्दे मी दिलेले आहेत, 4 मुद्दे, याच्यातले मी सगळ्यात पहिल्यांदा PYQ अनालिसिसवरती बोलेन, कारण मी नेहमी हे म्हणते की स्पर्धा परीक्षेच्या क्षेत्रामध्ये तुमचे दोनच महत्त्वाचे गुरु असतात आणि असे दोन गुरु असतात ज्यांच्यावरती तुम्ही डोळे झाकूनही विश्वास ठेवू शकता. ते दोन गुरु म्हणजे एक असतो आयोगाने दिलेला सिलेबस आणि तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर्स. आणि हे ज्याला प्रॉपरली करता आलं ना त्या स्टुडंटचा रिझल्ट 100% येतो. सो PYQ अनालिसिसचा ग्रुप बीसाठी जो काही मी 40 डेजचा प्लॅन दिला होता त्याचा खूप स्टुडंट्सना फायदा झाला.
त्यामुळे तर स्टुडंटचे स्कोअर एवढे चांगले आलेले आहेत. सो ग्रुप सीसाठी सेम ग्रुप बीचे question paper analysis plus group सीचे जे पेपर्स आहेत त्याचा ॲनालिसिस असणारा एक कोर्स, एक चॅलेंज मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. 15 तारखेला त्याचे ॲडमिशन्स ओपन होतील, तर त्याच्याबद्दलचे डिटेल्स अपडेट असणारा व्हिडिओ लवकरच येईल. ठीक आहे. आता आपण जर इथे PYQ ॲनालिसिसबद्दल बोललो तर हा महत्त्वाचा पॉईंट का आहे, आता वेगळं सांगायला नको, काल मी तुम्हाला दाखवलेलं होतं. याच्यासहित एक आपल्या चॅनलवरती एक व्हिडिओ आहे 2 महिन्यात पूर्वपरीक्षा पास म्हणून. त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला क्वेश्चन्स PYQमध्ये कशा पद्धतीने रिपीट झालेत, ॲज it is कसे आलेत ते एक्सप्लेन केले. इव्हन ग्रुप सीच्या पेपरच्या एक्सप्लेनेशनमध्ये पण तुम्हाला हे पाहायला मिळेल की एक प्रश्न आला तुम्हाला मूलभूत कर्तव्य जे आहेत ती कुठल्या घटनादुरुस्तीने ॲड करण्यात आली. दुसऱ्या वर्षी प्रश्न येतो की 86व्या घटनादुरुस्तीने कुठलं मूलभूत कर्तव्य ॲड करण्यात आलं. नंतर प्रश्न येतो की मूलभूत कर्तव्य कुठल्या समितीच्या शिफारशीनुसार ॲड करण्यात आलेली आहेत. म्हणजे एकच टॉपिक आहे, त्याच्यावरचेच प्रश्न आहेत. एक व्हिडिओ घेतला होता 100 डेज चॅलेंजमधल्या स्टुडंटसाठी, ज्यांचा अभ्यास झाला नाही त्यांच्यासाठी, म्हणजे उरलेल्या दिवसांमध्ये कशी तयारी करायची त्यासाठी एक प्लॅन दिलेला होता. PYQ based syllabus complete कसा करू शकता तुम्ही, म्हणजे फक्त PYQच्या आधारावरती तुम्ही कट ऑफपेक्षा जास्त मार्क्स पाडू शकाल असा अभ्यास कसा करू शकता, याच्याशी रिलेटेड I am so sorry, याच्याशी रिलेटेड एक व्हिडिओ जो होता तो मी अपलोड केलेला होता आणि तो प्लॅन बऱ्याच स्टुडंटने, म्हणजे अगदी लेट प्रिपरेशन सुरू करून सुद्धा त्या स्टुडंटनी तो प्लॅन फॉलो केला आणि त्यांचा रिझल्ट पण आलेला आहे. Result in the sense score चांगला आलेला आहे. मग आता PYQ analysis तर तुम्हाला करायचं आहे, ते करताना एक गोष्ट कटाक्षाने लक्षात ठेवा, फक्त प्रश्न आणि उत्तर करू नका. मी यापूर्वी केलेला आहे ॲनालिसिस, मग आता मला परत करायची गरज नाही आहे, हा अप्रोच ठेवू नका. कारण जो विद्यार्थी पास होतो ना त्याने वारंवार वारंवार PYQ analysis केलेलं असतं. फक्त मी एकदा पेपर घेतला आणि एकदा त्याचा ॲनालिसिस केला आणि झालं माझा रिझल्ट येईल असं नाही येते. तुम्हाला त्याचा ॲनालिसिसही करावं लागेल, तुम्हाला त्याची रिव्हिजनही करावी लागेल, नंतर ते विस्मरणात गेलेलं असतं, पुन्हा एकदा तुम्हाला त्याला रिव्हिजिट करावंच लागेल. ठीक आहे. सो PYQ ॲनालिसिसला बिलकुल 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 स्किप करू नका. दुसरा मुद्दा आहे प्लॅन स्मार्टली. स्मार्टली प्लॅन करायचं म्हणजे काय, काही स्टुडंट आहेत जे आधीपासून अभ्यास करतात, राज्यसेवेसाठी केला त्याचा फायदा त्यांना ग्रुप बीला झाला, त्यांनी ग्रुप बी पण दिली आहे, ते ग्रुप सीला पण आहेत. पण ज्यांचा स्कोअर ग्रुप बीला चांगला आलेला आहे ते स्टुडंट ते मेन्सच्या तयारीला लागलेत. अर्थात ते जेव्हा मेन्सची तयारी करतात त्याचा खूप जास्त फायदा त्यांना ग्रुप सीच्या प्रीला होणार आहे आणि हेच स्टुडंट असतील जे मेरिट वाढवून ठेवतील, यांच्यासोबत तुम्हाला टिकायचं आहे. तर तुमचा प्लॅन स्मार्ट असायला पाहिजे. म्हणजे काय, कोणीतरी एक प्लॅन दिलाय, किती वाजता उठायचं, किती वाजता आंघोळ करायची, किती वाजता जेवायचं, किती वाजता नाश्ता करायचा, दुपारी किती वेळ झोपायचं, दुपारच्या चहाची वेळ काय असायला पाहिजे, रात्री किती वाजता झोपायचं. कृपा करून स्वतःला एक मशीन समजू नका आणि मशीनसारखे वागूसुद्धा नका.
जर तुमचा माइंड फ्रेश असेल, जर तुमचा ब्रेन रिलॅक्स असेल तर त्यावेळेला तुम्ही जो अभ्यास कराल तोच अभ्यास तुमच्या जास्त कालावधीसाठी लक्षात राहणार आहे. पण तुम्ही जर असं यंत्रासारखे स्वतःला बनवून ठेवाल, मशीनसारखं काम करायचा प्रयत्न कराल तर सगळा डाटा करप्ट होऊन जाईल. तुम्ही जे अभ्यासलेलं आहे तेही तुम्ही विसराल, जे तुम्हाला ऑलरेडी येत होतं त्याच्यातही तुमच्या मिस्टेक्स होतील. त्यामुळे प्लॅन करताना स्मार्टली करा. मग तुमचा अभ्यास असेल, तुमच्या दिवसाचं नियोजन असेल किंवा अचानकपणे येणारे जे प्रॉब्लेम्स असतात. आता जे 100 डेज चॅलेंजमध्ये जे स्टुडंट आहेत त्या स्टुडंट्सना माहिती आहे की मागच्या 3 महिन्यांपूर्वी मी एका मेजर सर्जरीतून गेले. सो अशा ज्या काही घटना घडतात, हेल्थ इश्यूज असतील, घरामध्ये एखादा फंक्शन असेल, फंक्शनबद्दल तर आधी आपल्याला माहिती असतं, बऱ्याचदा काही फंक्शन्स असे ऑन the spot ठरलेले असतात, बट ज्यावेळेला health issues all of sudden येतात, तुम्हाला त्यांना फेस करावं लागतं, तर त्या फेजमधून जाणं कठीण असतं. सो ह्या गोष्टींसाठी ऑलरेडी प्रिपेअर्ड राहा. ज्यावेळेला मी सुरुवातीला 180 डेज चॅलेंज घेतलं होतं तेव्हापासून मी एक गोष्ट तुम्हाला सांगितलेली की तुमचं प्लॅन करतानाच प्लॅन असा असायला पाहिजे की जर समजा मी 7 डेजचा प्लॅन करत आहे, 6 दिवस माझे जे काही डेली टास्क आहेत ते असतील, 7वा दिवस मला ठेवायचा रिझर्व, 6 दिवसांचं जे काही आहे त्याच्यामध्ये जर माझं काही इनकम्प्लीट असेल तर ते मला 7व्या दिवशी कंप्लीट करायचं आहे. आणि जर माझं सगळं कंप्लीट झालं असेल 6 दिवसांमध्ये तर 7व्या दिवशी मला त्याची परत एक एक्स्ट्रा रिव्हिजन करायची आहे. सो तुमच्याकडे तुम्ही जेवढं स्मार्टली प्लॅन कराल तेवढे तुमचे रिझल्ट येण्याचे चान्सेस वाढतील. दुसरा मुद्दा असा आहे की बरेचसे स्टुडंट आहेत जे या कन्फ्युजनमध्ये असतात की ग्रुप बीचा अभ्यास केला मग ग्रुप सी आणि ग्रुप बीमध्ये फारसा काही फरक नाही आहे. पण एक सांगू, ग्रुप सीचे जर पेपर्स तुम्ही पाहिले असतील एव्हाना, त्याच्यामध्ये तुम्हाला एक मेन डिफरन्स आढळून येईल. इव्हन जॉग्राफीचे जरी क्वेश्चन्स पाहिले तुम्ही, पॉलिटीचे जरी पाहिले, आपल्याला असं वाटतं की ग्रुप बी इतकी ग्रुप सी सोपी आहे किंवा त्याच्यापेक्षाही सोपी आहे, बट मी अवघड आहे असं म्हणत नाही, पण हां अभ्यासाची डेप्थ तुम्हाला नक्कीच थोडी वाढवावी लागते. म्हणजे जसं की मी डिस्कशनमध्ये पण उदाहरण दिलं होतं की तुम्हाला ग्रुप बीला मूलभूत हक्कांवरती प्रश्न येतात, मूलभूत हक्कांमधली कलमं विचारली जातात. ग्रुप सीचा जर पेपर तुम्ही पाहिला, I think 2022चा पेपर असेल मे बी, मूलभूत हक्कांमध्ये जे मूलभूत हक्कांवरती निर्बंध घालण्यात आलेले आहे त्याच्यामध्ये भारताचं सार्वभौमत्व आणि अखंडता हा जो काही निर्बंध घालण्यात आलेला आहे तो कुठल्या घटनादुरुस्तीने घालण्यात आलेला आहे इतकं डिटेलमध्ये विचारलेलं आहे. जॉग्राफीमध्ये जाल तर आपण कंबाईन ग्रुप बीला जनरली महाराष्ट्राचा भूगोल जो आहे तो खूप जास्त फोकस करतो. ग्रुप सीला जर तुम्ही जाल तर तुम्हाला भारताच्या भूगोलावरती खूप सगळे प्रश्न पाहायला मिळतील, जसं की बॉक्साईटचं उत्पादन कुठल्या राज्यामध्ये म्हणजे कुठलं राज्य अग्रेसर आहे, पवन ऊर्जेच्या बाबतीत तसाच प्रश्न विचारलेला आहे, लोह पोलाद उद्योग विचारलेले आहेत, त्याच्यानंतर I think कागदगिरणीबद्दल प्रश्न विचारलेला आहे. खूप सगळे क्वेश्चन्स असे आहेत. जलविद्युत प्रकल्प जे आहेत ते भारतातले विचारलेले आहेत, मृदेच्या संदर्भात भारतातला प्रश्न विचारलेला आहे.
जे असं महाराष्ट्राच्या सीमा जसा ज्या पद्धतीने आपण अभ्यासतो तसंच भारताच्या ज्या राज्यांच्या सीमा इतर देशांना लागून आहेत त्याच्याबद्दलचे प्रश्न विचारलेले आहेत. हे बेसिक आहे पण आपण ते स्किप केलेलं असतं. सो तुम्हाला थोडासा अप्रोच तुमचा चेंज करावा लागेल जेव्हा तुम्ही ग्रुप सीची तयारी करताय. खूप सगळे प्लॅन्स तुमच्यासमोर येतील, खूप सगळे असे व्हिडिओज तुमच्यासमोर येतील जिथे तुम्हाला मार्क्सचं बायफर्गेशन कसं आहे वगैरे वगैरे सगळं असेल, पण तुम्हाला स्वतःला प्लॅन करावा लागेल. दुसरा मुद्दा हा आहे, करंट अफेअर्स हा एक असा विषय आहे ना जो तुम्हाला आबादही करू शकतो, बरबादही करू शकतो. पण एक आहे की as compare to other 6 subject, जे बाकीचे 6 सब्जेक्ट आहेत यांचा जो काही आवाका आहे अभ्यासाचा त्याच्यापेक्षा करंट अफेअर्सचा आवाका फार मोठा आहे. म्हणजे तुम्ही कितीही वाचा, कितीही अभ्यासा, ते करंट अफेअर्ससाठी कमीच आहे. पण बाकी 6 विषयांपैकी मॅथ्स रिझनिंग ज्याला खूप स्टुडंट घाबरतात तो एक विषय असा आहे की जस्ट काही सिम्पल ट्रिक्स आहेत, काही ठराविक उदाहरणं आहेत जी वारंवार विचारली जातात, म्हणजे त्या फॉर्मॅटमधली जस्ट आकडे बदललेले असतात, नावं बदललेली असतात. जर तुम्ही ते एकदा परफेक्ट केलं ना तर तुम्हाला लाईफ टाईम तुम्हाला उपयोगी ठरणार आहे, कारण ते प्रीलाही आहे, मेन्सलाही आहे आणि विशेष म्हणजे आउटपुट जास्त आहे. सो तुम्हाला स्वतःचे स्कोरिंग सब्जेक्ट्स माहिती असायला पाहिजेत आणि त्याच्यामध्ये स्कोअर करता आला पाहिजे. जिथे तुम्हाला अनिश्चितता आहे, 100% माहिती की इथे नाही होत आहे, तो सब्जेक्टही ओळखता आला पाहिजे. आता करंट अफेअर्सच्या बाबतीत ना 2 टाईपचे स्टुडंट्स मिळतात, मी नेहमी सांगते. एक असतात जे डेली बेसिसवरती करंट अफेअर्स करत असतात आणि पेपर झाल्यानंतर 8-9 मार्क्स असतात 15पैकी, आणि काही स्टुडंट असे असतात ज्यांनी शेवटच्या 1-2 महिन्यांमध्ये अभ्यास केलेला असतो करंट अफेअर्सचा, ते सुद्धा 8-9 मार्क्स घेतात. मग मी 80-20चा रूल सांगितलेला डिस्कशनमध्ये, मी हेच बोलले की समजा 80 मार्क्सचा पेपर आहे, 100 मार्कपैकी 80 मार्क्सचा पेपर आहे, याच्यासाठी तुम्हाला 5 पुस्तकं वाचावी लागतात, या 20 मार्क्ससाठी तुम्हाला 5 पुस्तकं वाचावी लागतात. तुम्ही ठरवायचं की या 5 पुस्तकातून मी 80 मार्क्स कव्हर करू की या 5 पुस्तकातून मी 20 मार्क्स कव्हर करू की ही 10च्या 10 पुस्तकं डोक्यावर घेऊन बसू. स्मार्टली प्लॅन करा आणि तो फॉलो करा आणि लक्षात ठेवा की सगळं काही आयतं ज्यावेळेला आपल्याला मिळतं ना त्यावेळेला आपले सक्सेसफुल होण्याचे चान्सेस फार कमी असतात. त्यामुळे आयत्यावरती अवलंबून राहणं थोडंसं कमी करा, ठीक आहे. थोडी स्वतः मेहनत घ्या. तुम्ही जगात कुठल्याही कितीही बेस्ट व्यक्तीकडून शिका, पण जोपर्यंत तुम्ही मेहनत घेत नाही ना तुमचा रिझल्ट तुम्हाला येणार नाही. अदरवाईज मग एकाच अकॅडमीचे सगळे स्टुडंट आहेत ते अधिकारी झालेले तुम्हाला पाहायला मिळालं असतं. सगळ्याच्या सगळे होत नाहीत, कारण प्रत्येकाची मेहनत वेगळी असते, प्रत्येकाचा प्लॅन वेगळा असतो. आणि हॉलमध्ये गेल्यानंतर मी पेपरच्या एक दिवस आधी सांगितलं होतं की इमोशनली स्वतःला फार कंट्रोल ठेवा.
कारण एक मॅडम आहेत, त्या परवा डिस्कशनमध्ये अक्षरशः रडायला लागल्या आणि त्या बोलल्या की मॅम, माझा अभ्यास सगळा झालेला होता, माझ्या नोट्स व्यवस्थित होत्या, माझी रिव्हिजन प्रॉपरली झालेली, इव्हन पेपरसुद्धा, क्वेश्चन्ससुद्धा माझ्या ओळखीचे होते, पण माझ्या 10 सिली मिस्टेक्स झाल्या. तर 10 सिली मिस्टेक्सच्या पाठीमागचं रिझन काय होतं? Mental stress. कशासाठी घेता तुम्ही? हजार वेळा सांगितलं की प्रायोरिटीज ज्या आहेत तुमच्या त्या तुम्हाला ठरवता आल्या पाहिजेत. बस माझ्या लाईफमध्ये हे काम महत्त्वाचं आहे, आत्ता ही गोष्ट इम्पॉर्टंट आहे ना, त्याच गोष्टीला इम्पॉर्टन्स द्या आणि स्वतःच्या मेहनतीवरती विश्वास ठेवा. आपलं असं झालंय ना, ते गाढवाची गोष्ट आहे ना की गाढवाला घेऊन चाललेला माणूस आणि मग लोक हसायला लागले. मग ते लोकांच्या मनाप्रमाणे जर आपण बदलत गेलो ना तर आपण कुठेच पोहोचत नाही. सो तुम्हाला तुमच्या वाक्यावरती ठाम राहता आलं पाहिजे, तुम्ही जे काही ठरवलं त्याच्यावरती ठाम राहता आलं पाहिजे. आणि मग शेवटी जी महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे सेल्फ कंट्रोल. सेल्फ कंट्रोल याच्यासाठी इमोशनली स्वतःला ड्रेन होऊ देऊ नका. पहिली गोष्ट तर ज्या दिवशी तुमचा रिझल्ट येणार आहे, ज्या दिवशी तुम्ही अधिकारी होणार आहे, लाईफ कुठल्या कुठे चेंज झालेली असेल कळणारही नाही. आज जे लोक त्रास देतात ते लोक स्वतःहून येऊन तुमच्याशी बोलणार, त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला माहिती आहेत, सगळं कळतंय, वळतंय सुद्धा, पण वळवून घ्यायचं नाहीये. सो हे स्वतःचे जे काही फालतू लाड करून ठेवलेत ना ते पहिल्यांदा बंद करा. सेल्फ कंट्रोल, माझा ज्यावेळेला अभ्यास आहे मला अभ्यासच करायचा आहे हे बजावून ठेवा आणि इमोशनली दुसऱ्यावरती डिपेंड राहू नका. मी कितीतरी व्हिडिओज WARRIOR OFFICER 2.0 या आपल्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड केले, कितीतरी वेळा मी हे सांगितले की स्वतःला फक्त एवढं म्हणा की you are enough for yourself आणि स्वतःला आधार द्यायला शिका. मग हे जे काही असतं ना दुसऱ्यावरती डिपेंड राहायचं आणि मग त्याने माझ्या भावनांशी खेळला आणि वगैरे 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 आणि मग मला टेन्शन आलं किंवा फॅमिलीचं टेन्शन आलं आणि ऐन वेळेला पेपरमध्ये गोंधळ झाला आणि मग परत हेच पूर्वपरीक्षा पूर्वपरीक्षा, फॉर्म भरा, अभ्यास करा, हॉल तिकीट घ्या, पेपरला जा, ही फेरी तुमची संपतच नाही. सो ग्रुप बीला चुका केल्यात, ग्रुप सीला त्या करू नका आणि डेडिकेटेड एफर्ट्स तुमचे असायला पाहिजेत. तुम्हाला माहिती पाहिजे की तुम्हाला कुठली गोष्ट पाहिजे. ग्रुप सीसाठी जसं मी आधीच बोलले, PYQ ॲनालिसिसची एक बॅच, एक चॅलेंज मी घेऊन येत आहे. ज्या स्टुडंटना ग्रुप बीसाठी फायदा झालेला आहे तर स्टुडंटनी अर्थात ते तर फॉलो करणार आहेत, बट तुम्ही नसाल, तुम्हाला असं थोडंफार वाटत असेल की हां काहीतरी वेगळे आपल्याला आवश्यकता आहे याची, तर तुम्हीसुद्धा जॉईन करू शकता. अपडेटचा व्हिडिओ जो आहे तो मी 1-2 दिवसात घेऊन येईन की पूर्ण प्लॅन कसा असेल, त्याच्यामध्ये स्ट्रॅटजी कशा पद्धतीने शेअर केली जाईल, हे सगळं. आणि PYQ ॲनालिसिसमधून एवढं मात्र मी 100% सांगू शकते की ग्रुप सी तुमची जर तुम्ही प्रॉपरली ग्रुप बी आणि ग्रुप सीचे पेपर्स जर ॲनालिसिस केले प्रॉपरली तर त्याचा तुम्हाला येणाऱ्या ग्रुप सीसाठी 100% फायदा होईल आणि कट ऑफ तुम्ही क्रॅक करू शकाल.
मेन्ससाठी सुद्धा ज्या स्टुडंटचा स्कोर चांगला आहे, 100 डेजवाले जे स्टुडंट आहेत त्यांच्यासाठी तर ऑब्व्हियसली मी मेन्ससाठीचं चॅलेंज घेते पेपर 1साठी. पेपर 2साठी पण घेणार आहे, बट ते थोडंसं नंतर घेईन. पेपर 1साठी आत्ता घेत आहे मराठी इंग्लिशचं, त्याची अपडेटसुद्धा मी तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवरतीच देईन. ठीक आहे. सो जर तुम्हाला वाटत असेल की आपण सेफ झोनमध्ये आहोत, 1% जरी वाटत असेल ना तरीसुद्धा वेळ वाया न घालवता लगेच मेन्सची तयारी सुरू करा. टायपिंग सर्टिफिकेट असेल, ग्रुप सीसाठी फॉर्म भरलेला असेल तर जो मेन्सला GSचा स्टडी करणार आहात तो तुम्हाला ग्रुप सीला 100% फायदेशीर ठरतो. सो 60-40चा रूल जो आहे तो अप्लाय करू शकता. म्हणजे मराठी आणि इंग्लिश ग्रामरला 40% टाईम द्याल तुम्ही जेवढं काही अभ्यास करता, आणि 60% तुमचा GSचा जो पार्ट आहे मग त्याच्यामध्ये मॅथ्स रिझनिंग पण ॲड करा. मराठी हिस्ट्री आहे, जॉग्राफी आहे, इकॉनॉमिक्स आहे, सायन्स आहे, पॉलिटी आहे, मॅथ्स रिझनिंग आहे, हे सब्जेक्ट आणि सोबत करंट अफेअर्स. आता करंट अफेअर्सला थोडं स्मार्ट वेनीच जा, कारण कसं आहे करंट अफेअर्सला जेवढं कराल तेवढं कमी आहे. आणि दुसरं एक की जे काही दिखावा असतो बाहेर किंवा ज्या गोष्टींना तुम्ही भुलतात ना त्या गोष्टींना थोडं भुलणं कमी करा. तुमच्या तुमच्या स्वतःच्या मेहनतीवरती विश्वास ठेवा. जिथे तुम्हाला कमतरता वाटते की हां हे मला नाही समजत आहे तिथे गायडन्स जरूर घ्या. पण बऱ्याच विद्यार्थ्यांचं काय होतं की अभ्यास राहतोय बाजूला आणि तिसऱ्याच गोष्टींच्या मागे पळत आहेत आणि मग शेवटी एक्झाम झाल्यानंतर मग परत पश्चाताप करण्याची वेळ येते. ती वेळ पुन्हा येऊ देऊ नका. एकदा गेलेली वेळ, एक एक्झाम गेली आहे, पुढची एक्झाम आहे, पण त्याच्यासाठी उरलेला जो कालावधी आहे त्याच्यामध्ये व्यवस्थित तुम्ही तयारी करणं गरजेचं आहे. ठीक आहे. बोलायच्या तर बऱ्याच गोष्टी आहेत. 100 डेज चॅलेंजच्या स्टुडंटचा रिझल्ट आल्यानंतर म्हणजे आन्सर की आल्यानंतर डिस्कशन सेशन झालेले ते एक दोन, त्याच्यामध्ये मी प्लॅन पण शेअर केला आहे बऱ्यापैकी. सो प्लीज प्रॉपरली प्लॅन करा, तो फॉलो करा. फक्त मशीन बनून काम करू नका, आउटपुट झिरो असतं. कुठलाही सब्जेक्ट वाचताना, कुठलाही टॉपिक वाचताना, कुठलाही क्वेश्चन पेपर सोडवताना त्याचं आउटपुट किती मिळेल हा प्रश्न एकदा स्वतःला विचारा आणि मगच त्याच्या मागे लागा. नाहीतर आपल्याला माहिती आहे की 10 चॅप्टर आहेत, 10पैकी 8 चॅप्टरवरती कंपल्सरी क्वेश्चन्स येत आहेत. तुम्ही 8 चॅप्टरला जेवढं इम्पॉर्टन्स देताय तेवढंच त्या 2 चॅप्टरला पण इम्पॉर्टन्स देताय ज्याच्यावरती मागच्या 10 वर्षात एखादाच क्वेश्चन आलाय. हे कुठेतरी थोडंसं तुम्हाला चेंज करावं लागेल आणि स्मार्टली जर प्लॅन करून अभ्यास केला ना तर डेफिनेटली स्कोर येतो. आणि सगळ्यात मोठी चूक जी ग्रुप बीला मुलांनी केलेली आहे, question paper solving, test solve केल्यात, हां केल्यात, पण तिथे जाऊन परत त्याच चुका केल्यात. टेस्ट सिरीज कशासाठी असते, त्याच्यातून तुम्हाला तुमच्या चुकांमधून सुधारायचं असतं, टाईम मॅनेज करता आला पाहिजे, लॉजिक डेव्हलप झालं पाहिजे. या गोष्टी हजार वेळा सांगून झालेल्या आहेत, फक्त त्या ॲप्लाय करणं गरजेचं आहे. जर अशा चुका झाल्या असतील ग्रुप बीला तर किमान ग्रुप सीला तरी त्या चुका करू नका. लास्ट टाईम मुलांनी ग्रुप सीला म्हणजे चॅलेंजमधले स्टुडंट होते, ग्रुप सीची प्री निघाल्यानंतर मेन्स आधी PSI mains असल्यामुळे मी मेन्ससाठीचं चॅलेंज घेतलेलं नव्हतं, बट जेव्हा मेन्स झाली PSIची त्याच्यानंतरच्या एका महिन्यामध्ये आम्ही फक्त 30 डेजमध्ये तयारी करून घेतली होती मुलांची. खूप मुलांचे रिझल्ट आलेत, बट ते एका केसमध्ये अडकल्यामुळे आम्ही फायनल रिझल्टची वाट पाहतोय. सो यावेळेला पण वन कट ऑफ असल्यामुळे कट ऑफ खाली येईल, पण तो गेल्या वर्षी इतका खाली येणार नाही, कारण यावेळेला विद्यार्थी स्मार्ट आहेत, अभ्यास मुलांचा भरपूर आहे, वेळ जास्त मिळालेला आहे, कालावधी जास्त आहे, प्लस बरीचशी मुलं राज्यसेवा आणि कंबाईंड ग्रुप बीवाले पण आहेत. सो त्याच्यामध्ये टिकायचं आहे. कंपॅरिझन करा असं म्हणत नाही आहे, पण जागरूक राहा आणि स्वतःला बेटर बनवा. ठीक आहे. सो जर हा व्हिडिओ हेल्पफुल वाटला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा. तुमचं मत काय आहे याबद्दल? तुम्ही ग्रुप बीचा मेन्सचा अभ्यास करताय की ग्रुप सीची प्री करताय, हेही मला सांगा. स्कोअर कमेंट करायला विसरू नका तुमचा. आणि लवकरच भेटूयात पुढच्या लेक्चरमध्ये. सो हे जर लेक्चर तुम्हाला हेल्पफुल वाटत असतील आणि तुम्ही चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. Thank you.